देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांचा अठरा मे रोजी मुंबईत मोठा सत्कार होणार असून कोल्हापूर, सांगली, सातारा, गोवा जिल्ह्यातील वकील संघटना हजारोंच्या संख्येने जाणार असल्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय. तसेच यावेळी सर्किट बेंचसाठी निवेदन देण्यात येणार आहे. कोल्हापूर येथील न्याय संकुलात वकिलांची बैठक संपन्न झाली. अध्यक्षस्थानी खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक आणि कोल्हापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही आर पाटील होते. या समारंभाला जाण्यासाठी खास बैठक बोलावली होती.
आज कोल्हापूर येथे कोल्हापूर मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ कृती समिती कोल्हापूर अ, यांची ब सर्व सहा जिल्ह्यातील पदाधिकारी आणि बार काउन्सिल सदस्य यांच्या उपस्थित उपस्थितीमध्ये मीटिंग झाली. दिनांक अठरा पाच दोन हजार पंचवीस रोजी भारताचे होणारे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा सत्काराचा कार्यक्रम Bar Council of Maharashtra and गोवाने स्वामी अ, स्वामीनारायण मंदिर, दादर येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी या कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या सहा जिल्ह्यातील जास्तीत जास्त वकिलांनी सहभाग घ्यायचा ठरवलेला आहे. कारण गेले कि चार ते पाच वर्ष आमच्या या मागणी, सर्किट बेंच स्थापनेच्या मागणीसाठी उघडपणे पाठिंबा देणारे भूषण गवई साहेब हे पहिले न्यायाधीश आहेत की ज्यांनी उघडपणानं आमच्या मागणीला पाठिंबा पाठिंबा दिलेला आहे. आमच्यासाठी ही अभिमानाची बाब आहे की दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी ते भारताचे सरन्यायाधीश होत आहेत आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा चाळीस वर्ष प्रलंबित असणारा प्रश्न निश्चितपणाने सुटेल आणि कोल्हापुरात सर्किट बेंचची स्थापना होईल. आणि या या भावनेने आणि गवई साहेबांच्या गवई साहेबांच्या प्रती ऋण व्यक्त करण्यासाठी या सहा जिल्ह्यातील सर्व वकील जास्तीत जास्त संख्येने अठरा तारखेला होणाऱ्या त्यांच्या सत्कार समारंभात सहभागी होत आहेत.